तर दुसरा प्रश्न जो की तो मुलगा तिलाही विचारतोय आणि समाजालाही विचारतोय. जेव्हा एखादा मुलगा एकटा राहतो, रात्रीच्या भिंती त्याला सतवतात आणि एकटं राहणं सोपं नाही, कारण माणूस हा समाजासाठी बनलेला प्राणी आहे. बट त्या मुलाला एकटं राहायची गरज का भासते? कारण परिस्थिती उचलायची असते, गरिबीतून आलेला मुलगा. तर तो दुसरा प्रश्न विचारतो की मी काय गमवलं, या तीन वर्ष मी एकटा राहिलो तर मी काय गमवलं? तर क- कवितेला शीर्षक नाहीये, बट सांग ना मी काय गमवलं. सर्वजण म्हणतात घरापासून लांब राहून तू खूप कमवलं. सर्वजण मला म्हणतात घरापासून लांब राहून तू खूप कमवलं, पण मी माझ्या आईच्या हातचं जेवण गमवलं. एकटं राहून जबाबदारीचं ओझं नमवलं, एकटं राहून जबाबदारीचं ओझं नमवलं, सांग ना तूच आता मी काय गमवलं. पैसासोबत विचारांचं धन कमवलं, पैशासोबत विचारांचं धन कमवलं, पण पण तिच्या आठवणीने मला रोज नमवलं, पण तिच्या आठवणीने मला रोज नमवलं. आयुष्यभरासाठी मी दुःख जमवलं. म्हणजे जेव्हा ती यायला नकार देते तेव्हा आयुष्यभरासाठी मी दुःख जमवलं, सांग ना सखे मी काय गमवलं. तर पुढचं आहे, चार भिंतीमध्ये कसं बसं मी स्वतःचं आयुष्य जमवलं. चार भिंतीमध्ये मी कसं बसं स्वतःचं आयुष्य जमवलं, ती येईल एक दिवस हे सांगत स्वतःलाच बनवलं. डोळ्यात येणाऱ्या एकांत अश्रूचा सूर सावरत मी त्याचं एक गाणं बनवलं. डोळ्यात येणाऱ्या एकांत अश्रूचा सूर सावरत त्या दुःखाचं मी एक गाणं बनवलं, सांग ना सखे मी काय गमवलं. या हृदयाने किती वेळा हजारो लोकांना नमवलं, या हृदयाने किती वेळा हजारो लोकांना नमवलं, पण तिने माझं हे हृदय एकाच रात्रीच गमावलं, पण तिने माझं हृदय एका रात्रीच गमावलं. आई वडिलांची आठवण घेऊन मी एक छोटंसं स्वप्न पाहिलं, आई वडिलांची आठवण घेऊन मी एक छोटंसं स्वप्न पाहिलं, पण आयुष्याने मला तिलाच वाहिलं, पण आयुष्याने मला तिलाच वाहिलं, सांग ना सखे मी काय गमावलं. मी या प्रवासात सर्वांना खूप हसवलं, मी या प्रवासात सर्वांना खूप हसवलं, पण जेव्हा आठवण येते तिची त्या रात्रीने मला खूप रडवलं. आई आईने त्या प्रेमाने, म्हणजे शेवटाकडे आपण कवितेच्या, आईने त्या प्रेमाने हात फिरवलेल्या माझं मन अजूनही नाही घसरलं. जेव्हा माणूस एकटा राहतो तेव्हा मनात खूप काही विचार येतात. तर शेवटचा जो विचार येतो नेहमी रात्रीच्या दोन वाजता एक वाजता कुठेतरी एक विचार येतो की ती पण येत नाहीये, कोणी सोबत पण नाही, ऐकायला पण नाही. तेव्हाच हे वाक्य आहे, आईने त्या प्रेमाने चेहऱ्यावर फिरवलेल्या हातामुळे मी अजून माझं मन नाही घसरलं, नाहीतर एवढ्यात कधीच मी माझ्या माझ्यातल्या माझ्यातल्याच असणाऱ्याला असतं संपवलं.
आईने त्या आईने त्या चेहऱ्यावर चे माझ्या चेहऱ्यावर आनंदाने हात फिरवल्यामुळे माझं मन अजून नाही घसरलं, नाहीतर एवढ्यात मीच माझ्या माझ्यातल्याच असणाऱ्याला कधीच असतं संपवलं. तू सांग ना मी काय गमवलं, तू सांग सांग ना मी काय गमवलं. जेव्हा सुरुवातीला मी एकटा पडलो तेव्हाच आहे लास्टचं कडवं आहे. या एकांताने मला पहिल्यांदा खूप आनंदवलं. जसं की मुलांना एकांत खूप हवा असतो, फ्रीडम पाहिजे असतो, फक्त फ्रीडम पाहिजे असतो. तो फ्रीडम जेव्हा मला मिळाला तेव्हा सुरुवातीला एका या एकांताने पहिलं मला खूप आनंदवलं, पण त्यातलं खरं दुःख आता मला समजलं, पण त्यातलं खरं दुःख आता मला समज समजलं. तू सांग, तूच सांग आता सखे मी काय गमवलं, तूच सांग सखे की मी काय गमवलं. धन्यवाद मला ऐकल्याबद्दल.
धन्यवाद सर. या ठिकाणी एकतर्फी प्रेम तर त्याचा अंतही मला वाटतंय दुसऱ्या कवितेतून झाला की काय असं वाटत होतं आणि दोन्ही कविता खूप आपण सुंदर या ठिकाणी सादर.